अ, जय श्री हरी मित्रांनो, मी कृष्णा सुळे माझ्या सायकल लवर सोलापूर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आमचा ग्रुप जो आलेला आहे तो पंढरपूरसाठी आलेला आहे. अ, साला प्रत्येक वर्ष इथं सायकलवारीचं नियोजन केलं जातं. ते आता साधारण आमचं चौथं वर्ष आहे. त्या इव्हेंटमध्ये आम्ही पार्टिसिपेट करतोय आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, महाराष्ट्रामधून सगळे सायकलिस्ट इथं जमा झालेले आहेत. साधारण साडेतीन हजार लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहेत आणि सायकल क्लब जे आहेत, साधारण पंच्याण्णव क्लब महाराष्ट्रातून इथे आज आज पंढरपूर नगरीमध्ये हजर झालेले आहेत आणि थोड्याच वेळात हे सायकलवारी अ, चं प्रस्थान होणार आहे इथून आणि विठुरायाच्या गजरात आम्ही रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी जाणार आहोत. तरी तिथलेही मी तुम्हाला अपडेट देईल. धन्यवाद.